श्री मनोज दादा जरांगे पाटलांची निम्न धरण विरोधी संघर्ष समिती सोबत समाधानकारक चर्चा. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी व बुडीत क्षेत्रातील शेतकऱ्यांनी जवळपास 15 वाहनांच्या ताफ्यासह 200 शेतकऱ्यांनी आज मराठा संघर्ष योद्धा श्री मनोज दादा जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे त्यांच्या राहत्या घरी दुपारी 12 वाजता भेट घेतली. ही भेट त्रिशूल पाटील यांच्या मध्यस्थीने घडवून आली. तब्बल 2 तास निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या प्रत्येक बाजूवर सविस्तर चर्चा करण्यात आली. मनोज दादा जरांगे पाटील यांनी निम्न पैनगंगा प्रकल्पाची प्रत्येक बाजू समजून घेतली. जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन साहेबांना दूरध्वनीवरून संपर्क करून त्यांना या प्रकल्पाबाबत लोकांचा विरोध असल्याचे कळविले. तसेच महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आपण जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत धरण विरोधी संघर्ष समितीची बैठक लावून देऊ असे आश्वासन यावेळी दिले. यावेळी धरण विरोधी संघर्ष समितीचे मुबारक तंवर, प्रल्हादराव गावंडे सर, बंडू नाईक, बंटी पाटील जोमदे, उत्तमराव भेंडे, गजानन डाखोरे, भगवती प्रसाद तित्रे यांच्यासह 200 लोक उपस्थित होते. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24 aapki awaz.
विद्युत मंडळाचं कर्ज असेल, बिल असेल, सर्व माफ. आमचा पेसा गावचा दर्जा कायम राहायला पाहिजे आणि आम्हाला शहराला लागून 2-3 किलोमीटरच्या अंतराच्या वर पुनर्वसन झालं पाहिजे. ह्या अटी मान्य असेल तरच हा प्रकल्प मान्य आहे. ह्या अटी मान्य नसेल तर हाच आमचा ठराव धरण विरोधातला समजण्यात यावा, स्पष्टपणे मराठीमध्ये लिहून.
आणि या प्रकल्पाला सेंट्रल गव्हर्नमेंटची परमिशन नाही, सेंट्रल वॉटर कमिशनची परमिशन आवश्यक आहे, पण ती आंतरराज्यीय प्रकल्प असल्यामुळं ती परवानगी आणखी न घेता कामाला सुरुवात केली.
गिरीश महाजन.
गिरीश महाजन.